नमस्कार, मी ज्ञानेश्वर देवरे, शिर्डी. संपूर्ण महाराष्ट्रातील गुरुजनांचा सेवा सन्मान करण्यासाठी निघालोय नाशिकला. अर्थात जाता जाता म्हटलं तुम्हालाही आमंत्रण द्यावं. म्हणजे काय, अहो केलेल्या उपकारातून थोडीशी तरी उतराई व्हावी लागतं. आणि ज्या गुरुने आपल्याला घडवलं मढवलं त्या गुरुचा थोडासा सन्मान करण्यासाठी आपणही एक दिवस काढूया आपल्या जीवनातला. ती तारीख चोवीस मे दोन हजार चोवीस, सकाळी नऊ वाजता. ठिकाण Gurudakshina hall, college road, Nashik. मी निघालोय, तुम्ही येताय? हं, जाता जाता काय ते तर ऐकून घ्या. संपूर्ण महाराष्ट्रातील अतिशय गुणीजन, गुणवंत, ज्ञानवंत अशा शिक्षकांना पुरस्कार देण्याचं त्या ठिकाणी प्रयोजन केलंय. तेही महाराष्ट्र शिक्षक पॅनल अर्थात महाराष्ट्र शिक्षक फाउंडेशनद्वारा संचलित एम एस पीनं या आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय. या पुरस्कारासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून आहेत सुप्रसिद्ध अभिनेत्री अर्थात किशोरी शहाणे, तसेच सुप्रसिद्ध कवी श्री अनंत राऊतजी आणि आपल्या फाउंडेशनचे अध्यक्ष श्री दीपकजी चामेसर लातूर. या पुरस्काराची लयलूट करूयात सुरबरसातीच्या सुंदर कार्यक्रमाने, अर्थात सुवर्णाताई क्षीरसागर यांच्या सुमधुर आवाजात. सूत्रसंचालनासाठी येत आहेत प्रतिभा कदम, जतीन कदम, अव्वल जोडी. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, ठिकाण Gurudakshina hall, college road, Nashik. दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस, सकाळी बरोबर नऊ वाजता. मी निघालोय, तुम्ही येताय? चला तर जाऊया.